जय जय राम कृष्ण हरी हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
भावार्थ कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, या ठिकाणी जे हरिबाबांनी मला सेवेची या ठिकाणी भगवत तेही प्राणापरते आवडते मज निरुते जे भक्त चरित्राते प्रशंसती. आणि अशा प्रकारचे भगवंतांचं संतांचं नामस्मरण नारदांच्या गादीवर राहून या ठिकाणी मला संधी दिल्याबद्दल आभारी आहे. आणि पहिली सेवा माझ्याकडे लिहिली परिहार द्यायचा असा, महाराज हा सप्ताह आहे, हा सप्ताह आहे पुण्यतिथी निमित्त. आणि ज्यांची पुण्यतिथी आहे ज्यांची पुण्यतिथी आहे ते महान क्रांतीवीर आहेत आणि क्रांतीवीर असून एक सद्गुरू स्थानावर आहे. असं फार थोर लोकांना भाग्य मिळतं महाराज. गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, बाबा अरे लढ, मेला तरी चालेल आणि जिंकला तरी दोन्ही बाजूने, हा दोन्ही बाजूने तुला फायदा आहे, मेला तरी फायद्यात आहे. हत्वा प्राप्स्य स्वर्ग, जित्वा भोक्ष्यसे महिम, असं सांगितलेलं आहे. पण या महात्म्याचं वेगळंच आहे महाराज. अनेक प्रकारचे स्वातंत्र्य झाले, त्याला सांगितलं तर राज्य भोगणार अर्जुना, पण इथं आमचे वामन बाबांनिमित्त सद्गुरू वामन बाबांचं चरित्र धन्य भाग्यवंत असं महात्म्य या ठिकाणी मी चरित्र जेव्हा वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. मी दहा मिनिटाचं या ठिकाणावर तुम्हाला महात्म्याबद्दल बोलणार आहे. या ठिकाणी पुण्यतिथी निमित्त आहे, ज्यांची पुण्यतिथी आहे ते क्रांतीवीर आहेत, ते स्वतंत्र सेनानी आहेत, ते देशभक्त आहेत. नव्हे तर देश स्वातंत्र्य केल्यानंतर सुद्धा त्यांनी परमार्थ करून आपलं जीवन यथार्थ केलेलं आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हरी. स्वातंत्र्य सेनान्यांची यादी आम्ही पाहिली महाराज. स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही त्यांना मानधन किंवा देशभक्तांच्या कामगिरीबद्दल मानधन सरकारने दिलेलं आहे. पण असे बरेचसे स्वातंत्र्य सेनानी असतील की आमचं कर्म झालेलं आहे, आम्ही आता भोग भोगण घेऊ राहिलेले दिवस. पण एकमेव आमचे वामन बाबा असे आहेत, पुढे जन्माचं काय, अरे या जन्माला देहाला आलेलो याचं काय? देश स्वातंत्र्य झाला, धन्य प्रभूने आम्हाला दिलेला आहे, परंतु या देहाचं काय असं किती विचारतात. काय मी उदार
काय उदार पावेना, उदार पावेना, काय कृपा करील नारायणा, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जना, ऐसे तुम्ही सांगा संत जना, करा समाधान चित्त माझे, समाधान चित्त माझे, खंडाईल चरण खंडाईला कर्मा
काय खंडईल कर्म कासेने कलिले वर्म, असं तुम्ही सांगा संत जन करा समाधान माझे. असे करण्याची भ्रांती, अशा प्रकारची एक ईर्ष्या वासना निर्माण झाली. वास्तविक भोग घेत शकत होते, परंतु त्यांना या देहाचं काय अशी निर्माण झाल्यामुळे त्याने स्वातंत्र्य देशामध्ये भाग घेतला. त्यावेळेला त्यांचं वय फक्त पंधरा वीस ते तीस वर्षाचे असेल. आणि अशा वेळेला अठराशे सत्तावन्न साली ब्रिटिशांचं दीडशे वर्ष राज्य ज्या भारतावर चाललेलं आहे त्यांना भारत छोडो असा नारा त्या ठिकाणी सत्याग्रहाप्रमाणे अठराशे सत्तावन्न पासून चालू झाला. आणि अठराशे सत्तावन्न पासून चालू झाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे पन्नास ला प्रजासत्ताक मिळालेला आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये भारत छोडो अशा प्रकारचा जो नारा निघाला, जी चळवळ निघाली, जे बंड निघालं, त्या बंड संपूर्ण देशामध्ये निघालेला असेल, परंतु आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये वाघ निर्माण झाले या ब्रिटिशांना शह देण्यासाठी. आणि नेमकं ठाणे जिल्ह्यातल्या सवरे गावामध्ये निमंत्रित करण्यात आले वामनबाबांना. देशाचं मुक्त करायचं आहे, देश सेवा करायचंय, ब्रिटिशांचं राज्य उलथून पाडायचं आहे. आणि तरणा भांड असे आमचे मारुती बाबा त्यावेळेला आणि आपल्या सवंगडीनं सांगितलं आपल्याला जायला पाहिजे, देश पारतंत्र्यात आहे, काही देशसेवा कशासाठी जायचं आहे? अहो घरचा घरदार सोडा, अहो जीवाचा काय जीव सोडा, देशासाठी मरण यायला पाहिजे आणि देशभक्ती हीच खरी भक्ती. म्हणून भगवंतांनी सांगितलं हत्वा प्राप्तेक्ष स्वर्ग. महाराज परमात्मा, महात्मा आणि हुतात्मा ज्या घरामध्ये जन्माला येतात कुळामध्ये पावन ते होतात. धन्य तो देश आहे आणि धन्य तो पावन कुल आहे असं म्हटलेले भगवंताने. आणि
पवित्र कुळ पावन तो देश, पवित्र कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेते, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती घेती.
जेथे हरिदास जन्म घेतात तो देश, तो राज्य आणि ते कुळ पावन होतात. नरसिंह मेहता म्हणतात अशा संतांचं दर्शन घेतल्यानंतर जवळजवळ वैष्णव जन तो तेने कहिए जो बिड पराये जान रे, तेने दर्शन करता, तेने दर्शन करता एकातर तेने तार्या रे. हा एकाहत्तर पिढ्यांचं महाराज. पतिव्रताचं सांगितलेले चोवीस, संन्यासाचं सांगितले चव्वेचाळीस, एकाहत्तर आहे संतांचं. हा आमच्या वारकऱ्याचा मान आहे. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हरी. आणि मग बाबांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि सवंगडी घेऊन आणि त्या वेळेला छुपे शिवाजी महाराजांचा गनिमी कावा होता ना, त्या गनिमी काव्याप्रमाणे यांनी काय करायचं तर या ठिकाणी ब्रिटिशांचं दळणवळणाची साधनं आहेत, ब्रिटिशांचा व्यापार उद्या मोडकळीस आणायचा आणि त्याच्यासाठी नेमकं काय करायचं आहे तर त्या ठिकाणी वाहणारे रेल्वे, त्याच्यानंतर दूरसंचार संवाद करू द्यायचा नाही आणि त्याच्यानंतर लागणारा व्यापारासाठी लागणारा कच्चा माल याच्या मोडकळीस करायचं, तुटवडा करायचं. मग काय करायचं, मग खांबे पाडायचे. असं ऐकण्यात आलेलं आहे की पहिला जांभूळच्या तिथं खांबा पाडला, त्याच्यानंतर नेरळजवळ आणि कर्जत, नंतर भिवंडी आणि पनवेल ठिकाणचे सगळ्याच प्रकारचे खांबे पाडल्यानंतर त्यांची विस्कळीत झाली संपूर्ण दळणवळणाचे साधने. त्याच्यानंतर दूरसंचारचे त्यांनी तोडण्यात आलेले आहे. महाराज हे सगळं करत असताना हत्यारे आहेत कुठे? आणि ब्रिटिश प्रबळ आहेत, हातामध्ये हत्यारे आहेत, निशस्त्रपणाने छुपे रुस्तम गमिनी काव्याने हे आपला जीव हथेलीपर घेऊन आणि हा देशभक्तीचा कार्य, त्याच्यामध्ये आमचे वामन बाबा तरणा बांड या कोकणपट्टीचे सरसेनापती भाई कोतवाळ आणि त्यांचा उजवा हात मानेल हिराजी पाटील यांच्या गटामध्ये सामील झाले आणि सामील झाल्यानंतर देशभक्तीसाठी आणि बंड पुकारले. या सर्व स्वातंत्र्य सेनामध्ये काय त्यांनी सोसलं असेल याची कल्पनाच केलेली बरी. महाराज जंगलात राहायचे, रात्री कार्य करायचं आणि जपून. पण असंही पुढे सांगण्यात गेलेलं आहे की यांच्या घरामध्ये जाऊन आणि ब्रिटिश अधिकारी घरामध्ये जाऊन आणि त्यांच्या मुलाबालांना आणि आई बहिणींना त्रास दिलेला आहे, त्यांना त्यांनी दमावर घेतलेला आहे. सांगा नाही तर तुम्हाला जेलमध्ये, काहींना जेलमध्ये टाकलेला आहे, केवढा छेल केला असेल. पण संसारावर पाणी सोडून देशभक्ती केले ते हुतात्मे आहेत आणि त्या हुतात्म्यांना माझा कोटी कोटी प्रमाण. भारत माता की, भारत माता की, शूरवीरांची, हर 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 विठ्ठल.
जय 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 महादेव. विठ्ठल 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 विठ्ठल.
त्यांच्या या कामगिरीची, त्यांनी केलेल्या देशसेवेची ही त्यांच्या केलेल्या देशसेवेची ही दाद किंवा त्यांचा परिमार्थ हे राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने पाहिलं. आणि ज्या वेळेला देश स्वतंत्र झाला काही हुतात्मे झाले आणि हुतात्मे झाल्यानंतर देश स्वतंत्र झाला, परंतु त्या बाबांचं कदाचित भगवंताने त्यांना आयुष्य खूप मोठं, शंभर वर्ष, अठराशे शहाऐंशीचा जन्म, एकोणीसशे शहाऐंशी त्यांचं निधन झालं. शंभर वर्षाचं आरोग्य त्यांना मिळालं. एवढं मोठं खडतर परिश्रम केल्यानंतर सुद्धा मग त्यांचं मन आणि शरीर किती शुद्ध असेल. आणि मग त्यांच्या या कामाची कामगिरी केंद्र शासनाने घेतली आणि एकोणीसशे पन्नासच्या सनदमध्ये या देश स्वातंत्र्य सेनानांची यादी तयार झाली आणि यादी तयार मध्ये झाल्यामध्ये त्यामध्ये आमच्या वामन बाबांचं नाव आलं, त्या ठिकाणी राज्यस्थानावर गेलं. वारे हुतात्मा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
अशा या हुतात्म्याने या ठिकाणी केवळ देशसेवा केली नाही तर या ठिकाणी कुलही पावन केलं. काय केलं शासनाने? दाद घेतली आणि एकोणीसशे पन्नास साली सनदेमध्ये यांचं नाव आलेलं बाबांचं, थोर हुतात्मा वीर क्रांतीवीर. आणि क्रांतीवीरांना जे देण्यात होतं त्यांना काय देण्यात आलेलं आहे तर सन्मान केलेला आहे, प्रशस्तीपत्र आणि ताम्रपट. हे ताम्रपट साधन आहे महाराज. देशाच्या कुठल्याही भागामध्ये ताम्रपट दाखवलं सगळ्यांनी नमन करावं त्या हुतात्म्याला, असा मान होता तो. आणि तो ताम्रपट दिला. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण जिथे आज हरिनाम घेतोय, आपण जिथे आज भजन करतोय, ही पाच एकरची जागा एकोणीसशे ऐंशी साली त्यावेळच्या कलेक्टरने सन्मानपूर्वक आमच्या वामन बाबांना दिली आहे. आणि त्या ठिकाणी हा त्यांचा हुतात्म्याचा मान केलेला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.